यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी इथं उरलेलं पीठ घेतले आहे आणि मी इथं गव्हाचं कोरडं पीठ टाकून घेतले आहे आणि मी इथं हाताच्या सहाय्याने इथं मळून घेणार आहे आणि थोडंसं हाताला भार द्यायचा आहे आणि मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि नंतर मी थोडंसं तेल लावून घेणार आहे आणि थोडंसं हाताच्या सहाय्याने मी इथं मळून घेणार आहे, जसं इथं मी करत आहे. नंतर अशा प्रकारे गोळं करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. जसे इथं मी लाटले आहे तसं लाटून घ्यायचं आहे, थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. आणि मी इथं दुसरंही लाटून घेतले आहे, तुम्ही इथं बघू शकता. चाकूच्या सहाय्याने अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. नंतर दोन गिलास पाणी घ्यायचं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कट केलेलं इथं टाकून घ्यायचं आहे. आणि तर मी इथं सगळं टाकून घेतलं आहे आणि मध्यम गॅस करायचा आहे आणि उकडून घ्यायचं आहे. चमच्या सहाय्याने इथं हलवून घ्यायचं आहे, जसं इथं मी हलवून घेत आहे. थोडे वेळेस उकडून घ्यायचं आहे आणि इथं मी काढून घेणार आहे. झारणाच्या सहाय्याने इथं मी काढून घेत आहे आणि एका ताटलीमध्ये काढून घेणार आहे. आणि इथं सगळंच पाणी काढून घ्यायचं आहे, तुम्ही इथं बघू शकता. आणि मी इथं टमाटर घेतले आहे कट करून, कांदा घेतले आहे, हिरवी मिरची घेतली आहे, अद्रक, लसूण, शिमला मिरच आणि गाजरसुद्धा कट करून घेतले आहे. आणि नंतर मी दोन चमचे तेल घेतले आहे आणि मी इथं जिरे मोहरी टाकून घेतले आहे. नंतर मी इथं लसूण टाकले आहे, हिरवी मिरची आणि कांदा टाकले आहे आणि थोडे वेळेस हलवून घ्यायचं आहे. आणि नंतर टमाटर टाकून घ्यायचं आहे आणि थोडे वेळेस हलवून घ्यायचं आहे. नंतर आपण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायचं आहे आणि इथं गाजर टाकून घ्यायचं आहे आणि नंतर शिमला मिरच टाकून घ्यायचं आहे आणि थोडे वेळेस हलवून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅस करायचा आहे आणि हलवून घ्यायचं आहे. टमाट्याची पेस्ट करून मी इथं टाकले आहे. टाकल्यानंतर थोडे वेळेस हलवून घ्यायचं आहे आणि नंतर मी इथं गरम मसाला टाकले आहे, कांदा लसूण मसाला टाकले आहे आणि इथं धनिया पावडर टाकले आहे. चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे. आणि उकडलेलं आपण इथं थंड झालं आहे ते सुद्धा इथं टाकून घेऊयात आणि नंतर हलवून घेऊयात आणि आता मसाला सगळं मिक्स करून घेऊयात. आणि तुम्ही इथं बघू शकता छानसा कलर पण आला आहे आणि छान पण वास पण येत आहे आणि खायला तर स्वादिष्ट लागतं. आणि तुम्ही नक्की ट्राय करा.
आणि इथं गॅस बंद करायचा आहे आणि ताटली झाकून ठेवायचं आहे. आणि मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते.
छान वास येत आहे आणि नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.